जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यामध्ये चुडावा मंडळातील सर्व शेतकरी असून आमच्या चुडावा गावाला पूर्ण नदीचा पूर्ण वेढा बसलेला आहे आणि आमचे सगळे पिकं, आमचे ऊस गेले, सोयाबीन गेले, मूग उडद गेले, तूर गेले, मोसंब्या गेल्या, संत्रे गेले, आमचे सगळे पिकं उद्ध्वस्त झाले. या शासनाला कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्राला, भारत देशाला नेपाळसारखी परिस्थिती करू नका. उद्योगपत्याचं कर्ज माफ होतं आणि कर्मचाऱ्याला सातवा आठवं वेतन लागू होतं. आमदारा खासदाराला 2-2, 3-3 लाख, 4-4 लाख पगारी आहेत. माझ्या शेतकऱ्याचं पीक सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. हे पाण्याचा महापूर आहे. विचार करा, हे पाणी छाती इतकं मध्ये आहे मित्र हो. आम्ही आता कमरे इतक्या पाण्यामध्ये हा हे सगळे आमचे पिक वाहून आणि खरडून गेलेले आहेत. आता आपल्याला खरं करायची सुद्धा टाइम आहे काय? कापायचा टाइम आहे काय? काहीच नाही. आमचं सगळं खरडून गेलं. चुडावा मंडळ, पूर्णा मंडळ, कावलगाव मंडळ आणि पूर्णातले जेवढे मंडळ आहेत, परभणी जिल्ह्यातले जेवढे 52 मंडळ आहेत, तेवढे सगळे पाण्याखाली आहेत. आम्हाला कर्जमाफी, हक्काचा पीक विमा आणि आम्हाला हेक्टरी 13,500 द्या, नाही तर महाराष्ट्रामध्ये एकाही आमदार खासदाराला आम्ही फिरू देणार नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला आणि भारताच्या पंतप्रधान साहेबाला हात जोडून नम्र विनंती आहे की आमच्या शेतकऱ्या.